नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुम, जिल्हा लातूर या ठिकाणी जात आहे गज्जर तूर अवकालेली छत्तीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार बावीस रुपये क्विंटल. बार्शी वैराग या ठिकाणी जात आहे काळी तूर अवकालेले फक्त दोन क्विंटल, जास्तीत दर अकरा हजार रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीचा दर आहे सात हजार पाच रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल. अम- अमरावती या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जात आहे लाल तूर अवकालेली चाळीस क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार चारशे पाच रुपये क्विंटल. यवतमाळ या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीचा दर चा- सात हजार पन्नास रुपये क्विंटल. आर्वी या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. चिखली बुलढाणा या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीचा दर सात हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल.